नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. नमो शेतकरी योजना सहावा हप्ता कोणत्या तारखेला भेटणार आहे, काय भेटणार आहे, वेळसुद्धा दा- जाहीर झालेली आहे. तुम्ही आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक शेतकरी या योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. या लेखात नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख, पात्रता, लाभ, स्टेटस कसे तपासायचे आणि अर्ज प्रक्रिया याबद्दल संपूर्ण माहिती देणार शेतकरी मित्रांनो. पुढे केव्हा ठरलेला आहे तर तुम्हाला आता पुढे दिसणार आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासे सहावा हप्त्याबद्दल सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली आहे. परंतु मागील हप्त्यांचे वेळापत्रक पाहता नमो शेतकरी योजना सहावी इन्स्टॉलमेंट दहा दहा मार्च याच्या या दहा मार्चला किंवा दहा मार्चच्या नंतर नक्की तुमच्या अकाउंटला पडणार आहे शेतकरी मित्रांनो. असे त्यांनी त्यांच्या स त्यांची जी साईड आहे शेतकरी मित्रांनो, त्यांच्या इथं ते त्यांनी ही बातमी टाकलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे आपण. दहा मार्चला पडेल, नाही तर त्याच्या दहा मार्चच्या नंतर पडू शकता. जर आपला चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त आपले शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि कुठल्याही कुठल्याही अशी कुठल्याही व्हिडिओमध्ये चार तारखेला भेटणारे, पाच तारखेला भेटणारे अशी फसवणूक कुठे होणार नाही. धन्यवाद.